I P L दोन हजार पंचवीसच्या आधी कोणता प्लेअर कोणत्या टीमसाठी खेळणार आणि ह्या I P एलमध्ये काही प्लेअर सोल्ड तर काही प्लेअर अनसोल्ड झाले. पण एक विचार करण्याची गोष्ट आहे की हे प्लेअर अनसोल्ड कसे झाले? जे player I P L auction दोन हजार पंचवीसमध्ये अनसोल्ड गेले त्या प्लेअरला धरून आपण एक प्लेईंग इलेव्हन तयार करू शकतो. जर तुम्हाला प्लेईंग इलेव्हन आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मग करू सुरुवात. जर समजा I P L दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदाच I P L unsold प्लेअरची team खेळविली गेली तर जे पैसे घेऊन खेळत आहेत ना, तर ही अनसोल्ड प्लेअरची इलेव्हनची टीम सर्व टीमांवर भारी पडेल का? सर्वात मेन गोष्टमध्ये ह्या टीमचे नाव काय असेल? तसं बघायला गेलं तर सर्व प्लेअर हे अनसोल्ड म्हणजे टीमचे नाव पण अनसोल्ड प्लेईंग इलेव्हन. ह्या टीमचे ओपनर असणार पृथ्वी शॉ आणि David Warner. Left right combination आइये और मारिये. I P एलमध्ये वॉर्नरचे स्ट्राईक रेट हे एकशे चाळीस तर शॉचे दीडशेचा विचार केला तर पॉवर प्लेमध्ये धिंगाणाच होणार. नंबर तीनवर येणार मयंक अगरवाल. पहिल्यांदा पंजाब किंग्सचे कॅप्टन होते. त्यांच्यासाठी काही सीझन खूप भारी गेले. ह्या वर्षी इंडियन प्लेअरचे सिलेक्शन झाले नाही, ही थोडी आश्चर्यजनक गोष्ट आहे. नंबर चारवर येणार wicket keeper batsman Jonny Bairstow. पंजाबसाठी खेळत होते. जेव्हा बॅटिंगला येतील त्यावेळी ते सांगतील की मी फ्लावर नाही फायर आहे. I P एलमध्ये ह्यांचे स्ट्राईक रेट हे एकशे चौवेचाळीसचे आहे. नंतर नंबर पाचवर सरफराज खान, कारण थोडक्यात ते फिनिशरचे रोल निभावू शकतील. टेस्टमध्ये पण शंभरचे स्ट्राईक रेट आहे. विचार केला तर I P एलमध्ये एकशे चाळीसचे स्ट्राईक रेट असू शकतील. ह्यानंतर ऑलराऊंडमध्ये आहेत डॅरेल मिचेल. मला माहीत नाही की त्यांना घेतलं का नाही, पण हे एक नंबर बॅट्समन आणि बॉलर आहेत. भारतात येऊन ह्या न्यूझीलंड प्लेअरनी शतक मारले, असा प्लेअर अनसोल्ड कसा गेला हे बरोबर आहे का? नेक्स्ट ऑलराऊंडर हे शार्दुल ठाकूर असते, लॉर्ड ठाकूर. जर असे प्लेअरला तुम्ही घेऊ शकत नाहीत तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे ना, कारण के के आरसोबत त्यांची हिटिंग पारी मी अजून पण विसरू शकलो नाही. तो माणूस बॉलिंगसुद्धा करू शकतो. पुढचे नाव नवीन उलक, जे विराट कोहलीसोबत लखनौ सुपर जायंट करून खेळत असताना झालेली वरचढ, यांच्या येण्याने टीम अजून मजबूत बनेल. ह्यानंतर उमेश यादव ह्यांना पण मी खेळविणार, कारण ह्यांच्या येण्याने टीम अजून मजबूत होणार. के के आरचे बॉलर एक नंबर बॉलर उमेश यादव. नवीनमधून नवदीप सैनी माझ्याकडे असणार आणि एक स्पिनर ठेवणार पियुष चावलाच्या रूपात. ही एक नंबर एक जबरदस्त टीम आहे. The best unsold eleven: David Warner, Prithvi Shaw, Jonny Bairstow, Mayank Agarwal, Sarfaraz Khan, Mitchell, Shardul Thakur, Naveen ul Haq, Piyush Chawla, Umesh Yadav, Navdeep Saini आणि इम्पॅक्ट प्लेअरच्या रूपात असणार शिवम मावी. मग मला सांगा की ही टीम बाकी टीमांना हरवू शकेल का? तुम्हाला ही प्लेईंग इलेव्हन कशी वाटली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.